शेतकरी हा शेतीचे पिकांसह उत्पन्न वाढीसाठी वेगवेगळे प्रयोग राबवित असतात. त्यात अनेक शेतकऱ्यांना यश देखील मिळालं आहे. मात्र धुळ्यातील कुसुंबा गावातील गणेश चौधरी या विकसित शेतकऱ्यानं भन्नाट शक्कल लढवली आहे. आपल्या पिकांना हिरवे व डोलदार व पिकांची वाढ करण्यासाठी व पिकांना लहान बाळाप्रमाणे अंगाई गीत ऐकता यावं म्हणून चक्क या शेतकऱ्यानं आपल्या शेतात संगीत ऐकण्याचा प्रयोग राबविला आहे. तर या अनोख्या प्रयोगाची चर्चा आता गावभर सुरू आहे. शेतीच्या मध्यभागी भल्या मोठ्या स्पीकरच्या माध्यमातून सूर्योदय आणि सूर्यास्ताला पिकांना संगीत ऐकवण्याचा उपक्रम त्यांनी राबविला आहे. या प्रयोगाच्या माध्यमातून शेतातील लागवड केलेल्या पिकांची वाढ होईल अशी धारणा या शेतकऱ्यानं बाळगली आहे. त्यामुळे त्यांचा हा प्रयोग जिल्ह्यात चर्चेचा विषय ठरू लागला आहे. कुसुंब्यातील गणेश चौधरी या शेतकऱ्यानं 6.5 बिघे शेतामध्ये सेंद्रिय नारळ, टरबूज व पपई अशा पिकांची लागवड केली आहे. यात नारळासाठी 3.5 लाख, टरबूज पिकांसाठी एकरी 50,000 रुपये व पपईसाठी एक एकरात 40 ते 50 हजार रुपयांचा खर्च या शेतकऱ्यानं केला आहे. लाखो रुपये खर्च करून शेतकऱ्यानं शेतीमध्ये एकत्रित असे पीक घेतलं आहे. तर या सर्व पिकांना सकाळ आणि संध्याकाळच्या सुमारास संगीत ऐकूनच उत्पन्न वाढीसाठी सकारात्मक शेतीचा प्रयोग त्यांनी राबविला आहे. त्यांच्या या विशिष्ट प्रयोगाची चर्चा जिल्ह्यात सुरू आहे.
बाळाला संगीतातला भावार्थ कळत नसतो, पण संगीतात काहीतरी शक्ती आहे सर. संगीतामुळे माणसाचा श्रम परिहार होणं, माणसाला एक आल्हाददायक वाटणं, प्राण्यांना एक मायेचा एक स्पर्श असतो संगीत म्हणजे. संगीताच्या माध्यमातून बऱ्याच रोगांवर रोग नियंत्रण केलं जातं. संगीत चिकित्सा म्हणून एक माणसावर त्याचे प्रयोग पण चालू आहेत परदेशामध्ये, भारतात पण मला वाटतं की असे प्रयोग चालू असतील कुठेतरी. पण सर मग प्राणी आणि माणसावर जो प्रयोग होऊ शकतो तर पिकांवर का होऊ शकत नाही सर? कारण पीक हे सजीव वर्गात मोडतं असं मला वाटतं. पिकांनाही भावना आहे सर, पिकांनाही भावना आहेत. आपण लहान बाळाप्रमाणे जसं वागवतो तसं आपण पिकाला वागवलं सर, तर पिकाला अंगाई गीत गायला आपण, तर मला नक्कीच वाटतं सर की माझं पीक सुदृढ आणि डौलदार राहील यात शंका नाही सर. की बुवा संगीताने पिकांवर काहीतरी परिणाम होतो, लक्षणीय नसेल तो, पण टक्केवारीमध्ये धरला आपण 2-5% तर उत्पन्नामध्ये नक्कीच परिणाम होतो सर. माझा मागच्या वर्षीचा अनुभव छान आहे सर. माझ्या पिकं, माझं उत्पन्न हे आयडियल असतं सर. दरवर्षी आपण पिकांना परिपूर्ण पोषण आहार देऊन जर आपण सुमधुर संगीत ऐकवलं सर पहाटेच्या वेळेस किंवा सूर्यमावळीच्या वेळेस, तर त्यावेळी पिकांना ज्या पिकांच्या ॲक्टिव्हिटीज असतात सर त्या अधिक जोमाने असतात सर पहाटे आणि सायंकाळी. तर त्यावेळेस हे दोन वेळेस आपण संगीत ऐकवलं सर पिकांना, तर मला वाटतं की आपल्या उत्पन्नात कधी चांगल्यापैकी फरक पडेल.
उत्तर महाराष्ट्रावर धरला तर सर नारळासाठी एवढं म्हणजे आपलं क्लायमेट वगैरे आपल्या जमिनीचं तसं पोषक नाही सर. पण आपण एक सर प्रयोग करायला हरकत नाही सर. प्रयोग केला पाहिजे तर शेतकऱ्यांना आपण एक मार्गदर्शन केलं पाहिजे की बुवा या गहू, कपाशी, कांदा, बाजरी यांना सर हमी भाव नाही, यांना मार्केट नसतं सर. मजुरांना खर्च अधिक असतो. त्या दिवशी सर हे बहुवार्षिक फळ पीक आहे, याला दरवर्षी लागवड खर्च नसतो सर आणि हा हमखास उत्पन्न आहे सर. यासाठी आपण कोण्या व्यापारीच्यावर आपण डिपेंड होऊ शकत नाही सर. त्या दृष्टीने आपण नारळ पिकाची निवड करून सर आपण नारळ पीक लावलं आहे. यात आपण आता पपईचं आंतरपीक म्हणून नियोजन केलं आहे. नारळामध्ये आपण पपईचं एक पिकानंतर आपण टरबूजचं पीक घेतलेलं आहे. नारळाजवळ एक प्रॉपर झाडाला सावली असावी म्हणून आपण एक स्वीट कॉर्न या मक्काचं आपण उत्पादन घेत आहोत, जेणेकरून मार्केटला हिरवा तो गोड मक्का भाजून खायला सर अतिशय उपयुक्त असतो आणि त्याला भावही चांगला मिळतो सर. त्या दृष्टीने आपण हे नियोजन करून आपण विविधता आणली सर शेतीमध्ये.
चौधरी यांच्या वेगवेगळ्या शेतीच्या प्रयोगाची शासनानं दखल घेण्यासह अनेक प्रकारचे पुरस्कार देखील त्यांना दिले आहेत. त्यांच्या या उपक्रमाला त्यांच्या कुटुंबाची देखील अनमोल साथ मिळत असल्याचं पाहायला मिळत आहे. प्रतिनिधी पवन मराठे, Maza Maharashtra News, धुळे.